लोक काय म्हणतायत, लोकांना काय हवंय याची एक नियमावली, हा देश कसा चालला पाहिजे, एक गाईडलाईन्स दिलेल्या आहे, त्याला म्हणतात संविधान. तर संविधानाची निर्मिती का करण्यात आली? पूर्वी जर आपण बघितलं असेल की राजेशाही पद्धत होती, राजवाडे होते, हुकुमशाही होती, त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत होता, त्या ठिकाणी समानता नव्हते, एकता नव्हते, स्वातंत्र्य नव्हते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हते. अशा वेळेस देशाला संविधानाची गरज होती. आणि आपण जर बघितलं असेल की ज्यावेळेस भारत पाकिस्तान फाळणी झाली, पार्टिशन झालं, त्यावेळेस भारताजवळ संविधान असल्यामुळे हा देश स्थिर राहिला. परंतु पाकिस्तान या राष्ट्राजवळ काही संविधान नव्हते, त्यामुळे अस्थिरता तयार झाली. इतके संविधानाचं महत्व आहे. हे संविधान तयार करण्यासाठी ड्राफ्टिंग कमिटी तयार करण्यात आली होती की ज्याला आपण मसुदा समिती म्हणतो. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर होते आणि या टोटल या मसुदा समितीचे 7 सदस्य होते. त्यातील काही वेळोवेळी जे आहे तर ते काही मृत्यू पावले, परंतु अंतिम जी जबाबदारी आली तर ती बाबासाहेबांना आलेली होती. तर मला वाटतं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका वेळ या संविधान निर्मितीसाठी लागलेला आहे. आणि 26 जानेवारी 1950 रोजी ही आपल्या संविधान हे अंगीकृत करण्यात आले, या देशामध्ये त्याची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर या संविधानाच्या माध्यमातून आज जे काही न्यायव्यवस्था उभी आहे, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, या जितक्या काही सिस्टम्स यंत्रणा उभ्या राहिलेल्या आहेत त्याचा बेस संविधान आहे. मग तुमची कर प्रणाली कशी असली पाहिजे, न्याय प्रणाली कशी असली पाहिजे, संरक्षण प्रणाली कशी असली पाहिजे, याचा टोटल जो काही ढाचा आहे तर हा सर्वांचा बेस हा संविधान आहे. काल सरांनी छान उदाहरण दिलं की या ठिकाणी की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होऊन भारतात आले त्यावेळेस त्यांना स्वतः भेटण्यासाठी छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी त्यांच्या घरी गेले. ज्यावेळेस स्वतः ते त्या ठिकाणी आल्याचे बघून बाबासाहेब भारावून गेले की आपण राजे आहात आणि आपण आम्हाला भेटण्यासाठी इथे आलात, आपण जर मला बोलवलं असतं तर मी त्या ठिकाणी आलो असतो, आपण का आले या ठिकाणी? त्यावेळेस राजर्षी शाहू महाराज म्हणतात की साहेब, मी परंपरेचा राजा आहे, परंतु आपण ज्ञानाचे राजा आहात. इतकी मोठी जी काय उपमा आहे तर राजर्षी शाहू महाराज दिले. सेम BBC जो काही चॅनल आहे त्यावेळेस जेव्हा इंटरव्ह्यू घेण्यात आला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांचा, बराक ओबामा यांचा, त्यावेळेस त्यांनी सांगितले की बाबासाहेब जर आमच्या देशात असते तर आम्ही त्यांना उगवत्या सूर्याची उपमा दिली असती. इतकं थोर कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण जे काय आहे तर कार्यकालामध्ये केलेलं आहे. हे संविधान जे आहे भारताला दिलेलं आहे. संविधान म्हणजे काय, हे मॅन्युअल आहे. जसं एखाद्या मशीन कसं ऑपरेट करावं किंवा कसं चालवावं, त्याचा मेंटेनन्स कसा करावा, अशा पद्धतीचं हा देश कसा चालावा, सुधारणा कशा असतात, बदल काय, कधी केव्हा काय करावं, याचं इतंभूत अशी सर्व जी काही माहिती या संविधानामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर त्या ठिकाणी समानता नव्हते, एकता नव्हते, स्वातंत्र्य नव्हते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हते. अशा वेळेस देशाला संविधानाची गरज होती. आणि आपण जर बघितलं असेल की ज्यावेळेस भारत पाकिस्तान फाळणी झाली, पार्टिशन झालं, त्यावेळेस भारताजवळ संविधान असल्यामुळे हा देश स्थिर राहिला. परंतु पाकिस्तान या राष्ट्राजवळ काही संविधान नव्हते, त्यामुळे अस्थिरता तयार झाली. इतके संविधानाचं महत्व आहे. हे संविधान तयार करण्यासाठी ड्राफ्टिंग कमिटी तयार करण्यात आली होती की ज्याला आपण मसुदा समितीचा बेस संविधान आहे. मग तुमची कर प्रणाली कशी असली पाहिजे, न्याय प्रणाली कशी असली पाहिजे, संरक्षण प्रणाली कशी असली पाहिजे, याचं टोटल जो काही ढाचा आहे तर हा सर्वांचा बेस हा संविधान आहे. काल सरांनी छान उदाहरण दिलं दिंडोरी या ठिकाणी की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होऊन भारतात आले त्यावेळेस त्यांना स्वतः भेटण्यासाठी छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी त्यांच्या घरी गेले. ज्यावेळेस स्वतः ते त्या ठिकाणी आल्याचे बघून बाबासाहेब भारावून गेले की आपण राजे आहात आणि आपण आम्हाला भेटण्यासाठी इथे आलात, आपण जर मला बोलवलं असतं तर मी त्या ठिकाणी आलो असतो, आपण का आले या ठिकाणी? त्यावेळेस राजर्षी शाहू महाराज म्हणतात की साहेब, मी परंपरेचा राजा आहे, परंतु आपण ज्ञानाचे राजा आहात. इतकी मोठी जी काय उपमा आहे तर राजर्षी शाहू महाराज दिले. सेम BBC जो काही चॅनल आहे त्यावेळेस जेव्हा इंटरव्ह्यू घेण्यात आला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांचा, बराक ओबामा यांचा, त्यावेळेस.